तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये 16 ऑक्टोंबर 2025 रोजी पाऊस हा कसा असणार आहे याविषयीची माहिती ही प्रादेशिक हवामान केंद्राने अपडेट केलेली आहे आणि तीच माहिती आपण सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो नकाशा. येथे दिनांक आहे 16/10/2025. या दिवशीचा पावसाचा अंदाज हा प्रादेशिक हवामान केंद्राने या नकाशावरती दिलेला आहे. तर तो आपण येथे सविस्तर पाहूया. त्यामध्ये सुरुवातीला तुम्ही येथे पाहू शकता या भागातील पूर्ण हे जिल्हे आहेत, ज्यामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, भंडारदरा, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम व हिंगोली हे सर्व जे जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये ग्रीन अलर्ट आहे आणि या जिल्ह्यांवरती कशाही प्रकारचा विजेचा साईन किंवा ढगाचा साईन नाही. म्हणजेच या सर्व जिल्ह्यांमध्ये 16 ऑक्टोंबर रोजी वातावरण हे शांतच असणार आहे, पाऊस हा शांतच असणार आहे. त्यानंतर आता आहे इथे जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकचा पूर्ण भाग, त्यानंतर अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर आणि त्यानंतर पुणे, रायगड, सातारा व रत्नागिरी हे जे सर्व जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट हा प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून देण्यात आलेला आहे. व त्याचबरोबर या सर्व जिल्ह्यांमध्ये विजेंचा कडकडाट आहे, म्हणजेच येथे बी अवेअर असा इशारा असून येथे विजेंचा कडकडाट हा देखील पाहायला मिळणार आहे. आता त्यानंतर आता आपण पाहूया उर्वरित जिल्हे की ज्यामध्ये नांदेड, हिंगोली, परभणी, सोलापूर आणि येथे कोल्हापूर आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये, त्यानंतर येथे ठाणे, पालघर आणि येथे नंदुरबार या सर्व जिल्ह्यांमध्ये ग्रीन अलर्ट म्हणजेच नो वॉर्निंग नो ॲक्शनचा इशारा, पण येथे विजांचा कडकडाट हा पाहायला मिळणार आहे. अशा प्रकारची माहिती या नकाशामधून समोर येते. त्यानंतर खालील भाग सिंधुदुर्ग व कोल्हापूरचा खालील भाग, सिंधुदुर्गमध्ये देखील आणि कोल्हापुराच्या खालच्या भागाचा मध्ये जो समुद्रकिनारा आहे तेथे देखील ग्रीन अलर्ट आहे, पण तेथे विजेंचा कडकडाट हा पाहायला मिळेल. तर तुम्ही एकंदरीत हा पूर्ण नकाशा पाहू शकता आणि यावरूनच संपूर्ण माहिती पाहू शकता की महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज हा 16/10/2025 रोजी कसा असणार आहे किंवा पाऊस हा कसा असणार आहे. तर याच माहितीस्तव 15 ऑक्टोंबर 2025 रोजीची माहिती देखील आपण पाहिली होती. त्यामध्ये देखील महाराष्ट्रातील बऱ्याचशा म्हणजेच 20 जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट हा देण्यात आलेला होता आणि 20ही जिल्ह्यांपैकी बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पाऊस देखील पाहायला मिळाला. ही माहिती जर तुम्हाला समजली असेल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.